आत्ताच पब्लिकच्या मनातली गाडी धावली. आपल्यासोबत मोहिल शेठ धुमाळ आहेत आणि अमर ड्रायव्हर ओनकर आहेत. दा- मोहिल शेठ, काय सांगाल, आज पब्लिकच्या मनातली गाडी धावली, काय सांगाल?
नाही, चांगली गाडी पळली.
नक्कीच पब्लिकला अपेक्षा होती तशीच पळाली आणि खूप दिवसानंतर ही जोडी पळाली, काय सांगाल?
नाही, खूप दिवसातून पळाली जरा. माहिती का मध्यंतरी गाडी आजारी होता, त्यामुळं बैल अं, नीट झाला.
आज आज चाचा का बसले नाहीत गाडीवर?
नाही, जरा अं, अमर स- माहिती रोज पळवतो, त्यामुळं थोडा अंदाज आहे अमर ड्रायव्हरला.
आज अमर ड्रायव्हर ओन बद्दल ओनकर बद्दल काय सांगाल, आज कशी पळाली गाडी?
चांगली पळाली, चांगली आणली गाडी.
नक्कीच अं, खूप दिवसानंतर महिब्याचा पळ आणि म- बकासूरचा प- पळ पब्लिकला पाहायला मिळाला, काय सांगाल, का काय याचा आनंद काय आहे?
नाही, खूप आनंद आहे. चांगली गाडी पळली आणि रुस्तम हिंद केसरी गाडी पळली.
आज चाचांची तब्येत कशी आहे सांगा, का पब्लिकला चाचा आज दिसले नाहीत, काय सांगाल?
थोडं जरा त्यांना मुका मार लागलेला आहे छातीला आणि पाटणीला, त्यामुळं होईन लवकरच बरे.
नक्कीच. अमर ड्रायव्हर, काय सांगाल, कशी पळाली गाडी?
गाडी पळायला चांगली.
खूप दिवसानंतर पब्लिकला ही गाडी पळाली आणि तुम्ही अं, त्याचं आज सारथ्य केलं, कसं वाटतंय काय?
होय होय, गाडी पायरा झाला होता बरेच दिवस झालं आणि गाडी पळायला चांगली.
हम्म
आज गाडी राहील फायनल.
नक्कीच. मैदान कसं वाटतंय आजचं?
मैदान एक नंबर आहे, मैदानाचा काय नाही विषय.
आज अं, नक्कीच अं, चाचा पण आहे. चाचा, आज तब्येत तुमची कशी वाटते?
आहे आहे चांगली आहे तब्येत.
नियोजन कसं काय झालं होतं आज?
चालू तर मामाने केलं नियोजन.
आणि आज तुमच्या भागातलं मैदान आहे, कसं वाटतंय?
हम्म. चांगलं वाटतंय. पहिलंच आजचं मैदान आहे ना आमच्या भागातलं.
नक्कीच. कसं वाटतंय आज बकासुर आणि माहिब्या पळाला आज, कसं वाटतंय, तुम्ही काय सांगाल?
चांगलं वाटतं, एक नंबर पाहिली गाडी.
नक्कीच मित्रांनो, आपण पाहू शकता की आज पब्लिकच्या मनातली गाडी पळवली आहे ओम- अं, अमर ड्रायव्हर ओनकरांनी आणि मोहिल शेठ सुद्धा आहेत. मोहिल शेठ, कसं वाटतंय आजचं मैदान, कराड भागातलं मैदान, काय सांगाल?
चांगलं मैदान आहे, एक नंबर मैदान आहे.
नक्कीच. कसं चाललंय मैदान एकंदरीत, कसं चाललंय?
चांगलं चाललं, एकदम शिस्तप्रिय.
नक्कीच. तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आपला बकासुर आणि माहिब्या परत एकदा कमाल करून दाखवेल ही शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.